बंधू सन्माननीय हिंदू धर्माचं वैभव सुदर्शनजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. या मतदारसंघाचे लोकप्रिय हिंदुत्ववादी आमदार संतोषदादा दानवे उपस्थित आहेत, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. पंथासाठी झालो, आज आपण एकत्र झालो फक्त हिंदू धर्मासाठी, भगव्या ध्वजासाठी, गोमातेसाठी, भगवान शंकरासाठी. ही वज्रमुठ बांधून ठेवायची, काहीच नाही. लोकशाही सगळ्यात श्रेष्ठ आहे साहेब. तो आमचा बांधव निर्दोष आहे, याच्यासाठी पुरावा काय वापरा माहितीये का? या जनसमुदायाचा व्हिडिओ पुरावा वापरा. तो जर दोषी असता ना, आमची लोक लय खतरनाक आहे बाई, म्हटलं लढावं लागतील.
तुम्हाला तोंड झाकून आयुष्य काढते
पहिले तुमचे तोंड झाकतील, तुम्हाला उपजीविकेच्या वस्तू म्हणतील, तुम्हाला व्यक्ती म्हणून संबोधणार नाही. तोंड झाकून आयुष्य काढावं लागल. म्हणून सर्वात जास्त धर्माची काळजी आमच्यापेक्षा पण महिलांनाच पाहिजे. आणि सध्या देवीचा जागर चालू आहे, त्या आमच्या भावाला जर न्याय भेटला नाही ना, सगळ्यांनी आज जसे जमले, संग्राम दादा सांगतील काय करायचं ते, दादा तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, पण माझं तर मत आहे आजच त्याच्यावरचे गुन्हे मागं घेतले पाहिजे.
प्रयत्न केलाय.
कारण ही, ही मंडळी ना नंतर माझ्यावर एखादा दाखल करतील, त्याला सोडणार नाही. माझ्यावर वाहू द्या दाखल, पण त्याला सोडा. त्याची मंडळी तर बोलत होती ना, तिच्यात आपली बहीण बघा म्हणजे तिचं दुःख कळल. त्या पोरीमध्ये दादाचं अंतकरण असं म्हटलं, अरे तिला कशाला बोलायला लावताय, तिला त्रास होतोय. इथं आमचं अंतकरण असं पिळून निघालं.
आणि त्याचा परिणाम काय झाला माहितीये?
मी माता भगिनींचा अभिनंदन पेटून उठला जालना. अहो आमच्या शब्दावर पाय दिल्यावर आम्ही कार्यक्रम लावतोच. फक्त आम्ही आम्ही काय माहितीये का, शब्दावर पाय दिल्याशिवाय ना कोणाच्या मुद्दाम खेटत नाही, मंदिरात जाऊन मांस टाकीत नाही, मुद्दाम कोणाच्या भावना दुखवत नाही. पण आमच्या भावनेला त्रास दिल्यावर आम्ही स्वातंत्र्यच मिळवलंय आतापर्यंत. त्यामुळं सरपंच जरी इथं असतील, संतोष दादा, मंदिरात मांस कोणी टाकलं हे शोधण्यासाठी मशिदीच्या कॅमेराचा आधार घेतला. हेमाडपंथी मंदिर आहे आपलं. माझी विनंती आहे या प्राचीन मंदिरांना फक्त अन्व्यातल्याच नाही, देशभरातल्या प्रत्येक हिंदू मंदिराला सरकारच्या वतीनं कॅमेरे दिले पाहिजे.
कारण आता पातळी सोडली जर समोरच्यांनी तर आपल्याला ते करावं लागेल. चुपचाप आमचा समाज घरी निघून जाईल, एक वाक्य उलट बोलणार नाही. पण नागपूरमध्ये नागपूरमध्ये मशिदीमध्ये असा काय ब्रेन वॉश केला की बाहेर आल्यानंतर पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडी आणल्या जिहाद्यांनी. हे तुम्हाला तुम्हाला ठेवायचंय का संविधान? तुम्हाला वाटतं का बाबासाहेबांचं संविधान जिवंत राहावं, कायद्याचं राज्य या महाराष्ट्रात राहावं? एकच पर्याय, हिंदूंची ताकद वाढवा. तो तुम्हाला भेटल्यावर जय हिंद म्हणणार. तुम्हाला भेटला हवं, आपलं काम इतकं भारी आहे. आमच्या हिंदू कुळात जन्माला आलेले लहान लहान पोरं काय म्हणतात माहितीये का? मोठं झाल्यावर मला पोलीस व्हायचंय, पोलीस. का म्हणत असतील पोलीस व्हायचंय? त्या वर्दीबद्दल तितका आदर आहे या महाराष्ट्राच्या मातीत हिंदूंच्या रक्तात. कुऱ्हाडी आणल्या या जिहाद्यांनी नागपूरमध्ये आपल्या पोलीस बांधवांच्या हातावर. आणि परवा नारायणगावमध्ये रामगिरी महाराज ज्याला बोलले होते त्याच्या काही पिलावळींनी काहीतरी रॅली काढली होती. आणि त्या रॅलीमध्ये कारण काय होतं माहितीये का? ती रॅली येत होती गणेशोत्सवामध्ये, पण पोलीस प्रशासन म्हटलं हिंदूंचा उत्सव सुरू आहे, हा गणेशोत्सव झाल्यावर तुम्ही मिरवणूक काढा. तो राग मनात होता, त्यांची मिरवणूक दोन चार दिवस पुढे ढकलली. आणि तो राग कसा काढला माहितीये का? आमची एक पोलीस भगिनी रस्त्यावर ड्युटी बजावत होती, ड्युटी उभी होती यांच्या रक्षणासाठी, या मिरवणूक काढणाऱ्यांच्या. लहान पोरांना पुढं केलं आणि त्या पोरीच्या डोक्यात काट्या आणल्या यांनी. ऍडमिट करावं लागलं त्या पोरीला. अजूनही तिचा मेंदू जागेवर नाहीये, डोकं दुखतं तिचं रात्रीचं. पण काय समाजात तेढ निर्माण होईल, बाई तू शांत राहा. का पोलीस आहे म्हणून, साधी शिपाई आहे म्हणून. एखाद्या नेत्याची पोरगी असती ना, पेटवलं असतं नारायणगाव. आणि म्हणून मी पोलीस बांधवांना सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल आपली वर्दी शिल्लक राहावी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद शिल्लक राहावं, तर या महाराष्ट्रातल्या हिंदूंची ताकद वाढवा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मला माहितीये तुमचा हेतू प्रामाणिक होता की गावामधली तेढ संपावी, गावामध्ये दंगल होऊ नये म्हणून आमच्या हिंदू बांधवांनी जेव्हा मी थोडं जास्त बोलतोय पण आज गरजेचं आहे दादा, संपवतो पाच मिनिटात. हा बोलतो बोलतो बोलतो, काही विषय नाही. हो, पहिल्यांदा आम्ही निषेध व्यक्त केला की आमच्या मंदिराची विटंबना झाली, आमची गाय कापल्या गेली, आम्हाला न्याय मिळावा. अहो माज किती वाढलाय बघा, तुमच्या लक्षात येत नाहीये. सध्या त्यांना शिकवलं काय जातंय माहितीये का? दुखवा यांच्या भावना, नडा यांना, भिडा यांना, घरात बसले पाहिजे लपून. म्हणून षडयंत्र काय चालू आहे माहितीये का? औरंग्याच्या फोटोला दुधाचा अभिषेक घालायचा. पाहताय ना सोशल मीडियावर? अरे औरंग्याच्या फोटोला दुधाचा अभिषेक घालायचा काय संबंध आहे? उंटावर बसवा त्याला, त्याला दुधाचा अभिषेक घालायचा काय संबंध आहे महाराष्ट्राच्या मातीत? मी आजच सांगतो, काय होईल ते होईल, पण महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात जर कोणी औरंग्याचं उदात्तीकरण करत असेल तर जागेवर कार्यक्रम लावा. लय झालं आता साहेब. अकोल्यात तेच, संभाजीनगरमध्ये तेच, पिंपरी चिंचवडमध्ये तेच, सगळं सहन करू, पण या महाराष्ट्राच्या मातीत औरंग्याचं उदात्तीकरण नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, नाही होऊ देणार. त्याने आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हलाल करून मारलाय, त्याने आमच्या अस्मितेवर घाला घातलाय. लाख संभाजी मरतील लाख, पण औरंग्याचं उदात्तीकरण नाही होऊ देणार. कोणी तो प्रयत्न पण करू नये. सध्या गोमांस शिजवतानाचे व्हिडिओ व्हायरल करताय, पाकिस्तानचे झेंडे मिरवतानाचे व्हिडिओ व्हायरल करताय, गायी कापून मंदिरात टाकताय, शिवरायांच्या मूर्ती फोडताय, अन्नपूर्णेच्या मूर्तीवर जाऊन मुतताय. अहो नीचपणाचा कळस गाठलाय. आणि मोर्चा झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्यांदा त्या आन्वा येथील शिव मंदिरामध्ये गोमांस टाकलं. मग मात्र आमचा हिंदू समाज शर्तीचे प्रयत्न करू लागला की आता आम्हाला न्याय द्या. तुम्हाला वाटलं आता गावात दंगल होती का काय? माझं म्हणणं काय साहेब, आमचा एक उचलला ना त्यांचा एक उचलायला पाहिजे होता. कोणत्या कोणत्या पुराव्यांच्या आधारे आमचा पोरगा उचलला? लावू का रेकॉर्डिंग इथं माईकवर? अहो त्याला एक पोलीस अधिकारी फोन करतोय, अरे मी तिथं मंदिरात झोपलो होतो, तेवढा माझा मोबाईल तिथं पडलाय, पाहून ये रे, पाहून येतो मोबाईल. ते वर्दीचा आदर करून मोबाईल सापडायला गेलं.
अहो, आपली न्याय व्यवस्था काय सांगते माहिती? आपली न्याय व्यवस्था भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शंभर आरोपी निर्दोष सुटले तरी चालेल, एका निर्दोष व्यक्तीवर कारवाई होता कामा नये. काय चुकलं का त्याच्या आयुष्याचे दोन दिवस त्याला कोठडीत काढावे लागले? का तुरुंगात जावं लागलं त्याला? मोबाईल सापडायला गेला म्हणून. अहो, त्याच्या पोटी जर एखादं खुंकार पोरग जन्माला आलं ना, ते लॉरेन्स बिश्नोई होईल. साहेब जन्माला येतात मजबुरीने, लॉरेन्स बिश्नोई जन्माला येतो, मजबुरीने भगतसिंग जन्माला येतो, मजबुरीने सुभाषचंद्र बोस जन्माला येतात आणि मजबुरीने माझा आवडता माणूस जन्माला येतो. त्याचे पण स्मारकच उभं करणारे चौका चौकात, थोडा वेळ द्या फक्त. माझा आवडता राम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मगाशी राधेश्याम महाराज म्हटले की आन्वा गावात जय श्री रामच्या घोषणा दिल्या म्हणून गुन्हे दाखल झाले. मग दुसऱ्या रामाच्या द्या, आपल्या स्वातंत्र्य ज्याने मिळवून दिलं त्या रामाच्या घोषणा द्या. मुद्दा साधू संतांनी कधीच सांगून ठेवलं, एरवी तरी कृषी जिने गोधने राखो निवर्तने.
आणि आमचा
दादा, आपल्याला जर हिंदुस्थानातली शेती जिवंत ठेवायची असेल तर आपल्या गोट्यामध्ये गायी असल्याच पाहिजे. आपल्या शेतामध्ये वर्षातून एकदा गाईचं शेण आणि गोमूत्र पडलंच पाहिजे, तर या हिंदुस्थानातली शेती जिवंत राहणार आहे. आणि या परधर्मीयांनी, परकीय आक्रमणकर्त्यांनी पहिला सुरा चालवला गायीवर. गाय संपवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. आणि जसे जसे आपण जागृत झालो की अरे आपली गौ माता कापली जातीये, गावो विश्वस्य मातर, हिंदू धर्मानं का गाईला माता सांगितलं? ती आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत जिवंत ठेवते, निरोगी राहण्यासाठी मदत करते, आपलं पालन पोषण करते. म्हणून हिंदू धर्मानं गाईला माता म्हणायला लावलं. आणि जेव्हा आपल्या हिंदुस्थानाच्या लक्षात आलं की परकीय आक्रमण करते, आपल्या गायी कापताय, आणि एक चळवळ उभी राहिली महाराष्ट्राच्या मातीत चारशे वर्षापूर्वी की आता या परधर्मीयांच्या हातून, या परकीय आक्रमणकर्त्यांच्या हातून पुन्हा आपला महाराष्ट्र मुक्त करायचा आहे, हिंदुस्थान मुक्त करायचा आहे. आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं भगवा ध्वज हातात घेऊन हर हर महादेवची गर्जना करीत या महाराष्ट्राच्या मातीत एक चळवळ उभी राहिली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं अशी शपथ घेतली गेली.
धर्मानं त्याला सांगितलं, मातृदेवो भव पितृदेवो भव.
आणि मी आपल्याला सांगतो.
देवी दैवतांची सेवा अत्यंत प्रामाणिकपणे करतो. अमावस्याला कुठं नैवेद्य नेऊन ठेवायचा, चतुर्थीला कुठे नेऊन ठेवायचा, पौर्णिमेला कुठे नेऊन ठेवायचा, पद्धतशीर. कोणतंही सामाजिक कार्य असू द्या, धार्मिक कार्य असू द्या, हिरिरीने सहभाग जो घेतो त्याला शेतकरी मानतात. यात्रेची वर्गणी असू द्या, सप्ताहाची वर्गणी असू द्या, सामाजिक एखाद्या उपक्रमाची वर्गणी असू द्या, देणार म्हणजे देणार, त्याला हिंदुस्थानातला शेतकरी मानतात. पण काय झालंय कळत नाही. आमच्या शेतकरी मायबापाला एकतर बाजार भाव साथ देत नाही आणि बाजार भावानं साथ दिली तर हवामान साथ देत नाही. आज आपण जर पाहिलं मराठवाड्यामधले ते व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. इतकी गंभीर परिस्थिती आज मराठवाड्यामध्ये. फक्त महाराष्ट्रातच आहे असं नाही, तर सर्वत्रच जिथे जिथे जास्त पाऊस झाला तिथे तिथे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. बरं, आली पिकं चांगली तर बाजार भावाच्या बाबतीत अडचण होते. मी फार अभ्यास केला ह्या मुद्द्यावर की अरे सगळे पुढे चालले, सगळे पुढे चालले, सगळे पुढे चालले आणि आमचा हिंदू शेतकरी का मागं राहतोय? अभ्यास केल्यानंतर मला उत्तर मिळालं आणि ते उत्तर असं आहे, उपकाराची फेड.
त्याचं एक कारण आहे, हिंदू जागा झालेला आहे, तो आता पांगणार नाही.